लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
डोंबिवलीमधील अंबर केमिकल कंपनीच्या मालक मालती मेहता यांना नाशिकमधून अटक करण्यात आली. गुन्हे शाखा युनिट एक आणि मानपाडा पोलीस ठाण्याच्या पथकानं पेठ रोडवरील शिवतेज नगर येथे ही कारवाई केली. मेहता यांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांचा मुलगा मलय मेहता हा मानपाडा पोलिसांना शरण आलाय. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की डोंबिवली येथील अंबर केमिकल कंपनीला आग लागल्याच्या घटनेनंतर कंपनीच्या मालकीन मालती मेहता या नाशिकमध्ये आली असल्याची माहिती मानपाडा पोलिसांनी गुन्हे शाखेला दिली. वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड यांनी मेहता यांच्या सुनबाई यांचा भावाचा पत्ता शोधून काढला. शिवतेजनगर येथील एका अपार्टमेंटमधून त्याला ताब्यात घेतलं असता त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने मालती मेहता यांचा पत्ता सांगितला. जवळच त्यांच्या एका फ्लॅटमध्ये मालती मेहता सापडल्या. मानपाडा पोलिसांनी मेहता यांना ताब्यात घेतलं आहे. ही कारवाई सुरू असतानाच आता त्यांचा मुलगा मलय मेहता देखील मानपाडा पोलिसांना शरण आला. दरम्यान डोंबिवली एमआयडीसीमध्ये केमिकल कंपनीच्या बॉयलरच्या स्फोटात आठ जणांचा आतापर्यंत मृत्यू झाला आहे. तर शुक्रवारी सकाळी आणखीन तीन मृतदेह आढळलेले आहे. या घटनेतील मृतदेहांची अद्याप ओळख पटत नसून फक्त दोन मृतदेहांची आतापर्यंत ओळख झालेली आहे. घटनास्थळी सुरू असलेल्या एनडीआरएफच्या बचाव पथकाकडून काढण्यात येणाऱ्या मृतदेहांमध्ये अनेकांच्या शरीराचे केवळ तुकडेच आढळून येत असल्यानं मलब्याखाली अनेक मृतदेह असल्याची शंका व्यक्त केली जाते. स्फोटानंतर लागून असलेल्या सुमारे चार ते पाच कंपन्या यात जळून खाक झालेल्या आहेत. त्यामुळे या आगीच्या स्फोटात अद्यापर्यंत किती जणांचा मृत्यू झाला याचा अंदाज प्रशासनाला येत नाहीये. मात्र महापालिकेच्या वतीनं नियमित बचाव कार्य हे सुरू आहे. स्फोटाच्या आगीनंतर तयार झालेला मलबा काढण्याचे काम सुद्धा सुरू असल्याचं मुख्य अग्निशमन अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं. Bureau report, Nashik news, Nashik.